Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये मागच्या आठ ते पंधरा दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील नदी, ओढे, नाले हे ओसंडून वाहतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मी सध्या उभा आहे पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर हा लांबोटीचा जो पूल आहे त्याच्या दुसऱ्या बाजूची जी वाहतूक आहे ती आता थांबवण्यात आलेली आहे. एकाच बाजूने जी वाहतूक आहे ती सुरू आहे. खरं तर या नदी पात्रामधून दोन लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं खबरदारी म्हणून पोलिसांनी या ठिकाणी दुसऱ्या बाजूची वाहतूक जी आहे ती थांबवलेली आहे. याबाबत सर्व परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सर, काय सांगाल? खरं तर आपण जसं जसं पाहतोय सकाळपासून या पुलावरती जो पाण्याचा प्रवाह आहे तो वाढतच चाललाय, याची उंची वाढत चाललेली आहे. किंबहुना काही तासानंतर हा पूल सुद्धा पाण्यात जाण्याची शक्यता आहे. काय आवाहन कराल लोकांना?
हे आता तुम्ही बघू शकता, सीना नदी अ, सकाळचा परिस्थिती वेगळं होतं. दोन लाख क्युसेक पाणी सीना नदीमध्ये सोडलेले आहे. फक्त आता ब्रिज दोन दोन ते तीन फीट राहिलेले आहे. त्यासाठीच आम्ही एकरी वाहन अ, चालू केलेले आहे पूर्ण हायवेमध्ये. आणि अ, बाकी नागरिकांना पण तुमच्या माध्यमातून आवाहन करायचं की अ, हे जे ट्रॅफिक रूल्स आहे ते अ, पालन करा. नंतर कुठेही गावामध्ये अडचणी आले तर आमचं पूर्ण N D R F team असतील, S D R F team आलेले आहे, डिस्ट्रिक्टचा पोलीस टीम्स सगळीकडे तैनात आहे आणि कुठेही इश्यू झाला तर आम्हाला संपर्क करा.
खरं तर माढा तालुक्यामध्ये काही लोक अडकलेले होते, त्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. त्या लोकांना काय आवाहन कराल?
सगळ्यांना आव्हान आहे की आमचा बोटी तिथं पोहोचत आहेत, आमचा टीम्स तिथं आहे, N D R F teams आहे, अ, त्यांना सेफ जगामध्ये पोहोचण्याचं काम अ, चालू आहे.
नक्कीच आपण पाहू शकतोय की जर कुठे अडचण असेल तर सोलापूर ग्रामीण पोलिसांशी तुम्ही थेट संपर्क करा आणि आम्ही तुमच्या मदतीसाठी सदैव तत्पर आहोत, अशा पद्धतीची ग्वाही जी आहे ती saam tv शी बोलताना या ठिकाणी सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे. कॅमेरामन विजय आवटेसह विश्वभूषण लिमये, saam TV news, Solapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.